संभाजी महाराज इथल्या गादीला बसायसारखे म्हणजे ही लायक व्यक्ती असं आम्हाला वाटत नाही. तुम्हाला कोणाला वाटतं? याच्या अगोदर कुणी असे समजा त्यांच्या वंशातले कुळातले असे कुणी काही महाराज ह्याच्या अगोदर ह्या गडाचे वारसदार नाही किंवा उत्तराधिकारी बसले नाही. इथून मादळमाईच्या गडावरती एखादी महाराज बसतील मादळमाईच्या तुकाराम संस्थानावरती, तिथून त्यांची पोस्टिंग नारायणगडावर होईल आणि असे त्यांचे नातलग तिकडे पुढे वाढत चालते ना. हे जर असं होत गेलं तर उद्याच्याला गडावर आपल्याला दर्शनाला येणं सुद्धा अवघड होऊन जाईल. तर आपण गडावर कशामुळे जमलो तर त्या दिवशी आपण ते सत्यवान महाराजाचा विषय पाहिला आहे, बऱ्यापैकी साऱ्यालाच माहिती आणि गडावर काय चाललंय काय नाही हे आपल्या पायथ्याच्या लोकांना, पंचक्रोशीतल्या भोवतालच्या गडावर आपण प्रेम करणाऱ्या लोकांना साऱ्यालाच माहिती आहे हा विषय. आज आपल्याला महाराजांनी आपले आदरणीय प्रेममूर्ती शिवाजी बाबा आपल्याला त्यांनी वेळ दिला होता, ते आज या असं म्हणले होते, त्याच्यामुळे आपण इथं गडावरती सारे जमलो होतो. पण आता आपण पाहिलं तर महाराज काही इथं हजर नाही. महाराज शिवाजी बाबा नाही तर बाकी दुसरे कोणी उत्तराधिकारी त्यांनी जे नेमले ते नाही तर बाकीचे अजून कुणी तिथं मंडळी नाही. बरं, यांनी जो उत्तराधिकारी आपला सर्वात जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे गडाच्या संदर्भात यांनी जो उत्तराधिकारी नेमला आहे त्याच्या संदर्भातला आपला महत्त्वाचा विषय आणि त्या विषयासाठीच आपण इथं जमलोत खरे. या गडाची जी परंपरा आहे याच्या अगोदर कुणी असे समजा त्यांच्या वंशातले कुळातले असे कुणी काही महाराज ह्याच्या अगोदर ह्या गडाचे वारसदार नाही किंवा उत्तराधिकारी बसलेले नाही. आता जर या महाराजांनी यांच्या नातलगातले जर असे समजा महाराज जर इथं गडावर उत्तराधिकारी जर बसून गेले तर उद्याच्याला ही गडाची प्रॉपर्टी ही प्रायव्हेट लिमिटेड प्रॉपर्टी होऊन जाईल आणि एक ठराविक कुटुंबाचा ठराविक लोकांचाच ह्या गडावरती अधिकार आहे. ही एक अजून 10-20 वर्षांनी 50 वर्षांनी ही एक परंपरा होत जाईल. इथून मादळमाईच्या गडावरती एखादी महाराज बसतील मादळमाईच्या तुकाराम संस्थानावरती, तिथून त्यांची पोस्टिंग नारायणगडावर होईल आणि असे त्यांचे नातलग तिकडे पुढे वाढत चालते ना. हे जर असं होत गेलं तर उद्याच्याला गडावर आपल्याला दर्शनाला येणं सुद्धा अवघड होऊन जाईल. इथं आपले जे परिसरातले लोक आहेत, तुम्ही हा जो निर्णय घेतलाय समजा महाराजांनी, हा निर्णय आम्हाला कदापि मान्य नाही. महाराजांनी जरी संभाजी महाराजांनी जर बसलं असलं, जर हा महाराजाचा वैयक्तिक हेकेखोरपणा असेल किंवा महाराजाचा वैयक्तिक त्यांच्याविषयी प्रेम जरी असलं, आम्हाला महाराजाविषयी 100% आदर आहे, महाराजाविषयी काहीच नाही. महाराज बसले तर महाराजाचे आम्ही आज बी त्यांच्या पायावरती डोकं ठेवतो. नारायण समजा नगर नारायण महाराज, शिवाजी बाबा ह्यांच्याविषयी आम्हाला प्रचंड आदर आहे, पण संभाजी महाराज इथल्या गादीला बसायसारखे म्हणजे ही लायक व्यक्ती असं आम्हाला वाटत नाही. तुम्हाला कोणाला वाटतं? आम्ही त्यांना ते आम्हाला हे लायक आहेत असं आम्हाला वाटत नाही. जरी महाराजाला त्यांच्याविषयी वाटत असेल तर ठीक आहे, आज ठीक आहे, संभाजी महाराज जरी आज बसले त्यांच्याविषयी त्यांना महाराजाला जर ते लायक वाटत असेल तर ठीक आहे, हरकत नाही. पण जर संभाजी महाराजांनी असून त्यांची पुढं असं जर ही परंपरा चालत गेली तर उद्याच्या ह्या गडाचं काय होईल? ह्यांचे नाव हे म्हणजे गड बदनाम होईल, हे तर बदनाम होतील होतील, पण ह्यांच्याबरोबर गडाचं नाव बदनाम होईल आणि हे परिसराचं नाव बदनाम होईल याच्यामुळे.
हा गड काय कुणा एकट्या दुकट्याचा नाही. हा गड परिसरातील, ह्या पंचक्रोशीतील, ह्या जिल्ह्याभरातल्या लोकांचं श्रद्धास्थान आहे. हा गड काय एका कुणा जातीचा पण नाही. हा 18 पगड जातीचा गड आहे. 18 पगड जाती ह्याला मानणारे आहेत. त्याच्यामुळं ह्या गडावरती जे महाराजांनी संभाजी महाराजाला उत्तराधिकारी म्हणून जो निर्णय घेतला आहे, ह्या मताशी आम्ही 100% असहमत आहेत. एका आवाजावरती इथं हजारो लोक गडावर संभाजी महाराजाला, म्हणजे संभाजी महाराजाचा हा निर्णय रद्द करण्यासाठी लोक गोळा होत आहेत. महाराजांनी कितीही हेकेखोरपणा केला तर काही झालं, आम्हीही गडाच्या भोवतालची लोक आहेत. संभाजी महाराजाला कुठल्याच परिस्थितीत आम्ही ह्या गडावरती बसून देणार नाही. संभाजी महाराज गडावरचे उत्तराधिकारी असणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबतो. मी रजा घेतो.